खुलताबाद तालुक्यातील देवळाणा बुद्रुक येथील ग्रामपंचायत समोरील खुल्या जागेवर वाहन लावण्यावरून दोन गटामध्ये तुफान हाणामारी झाली. ही घटना बुधवारी रात्री 7 वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणी दोनही गटांच्या तक्रारीवरून 24 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या मारहाणीवेळी काठ्या, दगड, चाकू, लोखंडी पाईप आणि लाथाबुक्क्यांचा वापर करण्यात आला. शिवीगाळ, वाहनांची तोडफोड आणि महिलांवर हल्ल्याचे प्रयत्न यावेळी करण्यात आले. या प्रकरणामुळे गावामध्ये ताणतणावाचं वातावरण निर्माण झालं. या प्रकरणी खुलताबाद पोलिसांनी दोनही गटांवर स्वतंत्र गुन्हे दाखल केले आहेत. यामध्ये लखन दीक्षित यांच्या तक्रारीनुसार तौशिफ, बंटी, अशरफ, इसाक, राजू, आयुब, अल्ताफ पठाण आणि त्यांच्यासोबत असलेल्या 3 महिला आरोपींवर मारहाण, तोडफोड, धमकी आणि महिलांवरील हल्ला असे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. तर तोहिद पठाण यांच्या फिर्यादीवरून अजय, निखिल, बालाजी, चंदू, लखन, शुभम, अमर, आकाश, मनोज दीक्षित, रुपेश दीक्षित आणि 3 महिला यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर सध्या पोलिसांकडून पुढील तपास सुरू असून साक्षीदाराचे जबाब आणि वैद्यकीय अहवालाच्या आधारे कायदेशीर कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या प्रकरणात दोनही गटांवर खुलताबाद पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक धनंजय फराटे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक Pandhare, police head constable Uttam Khatke हे करत आहेत. Abhishek Thengade, MCN news, Khultabad.